सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नगर दक्षिणेतील पाथर्डी तालुक्यातील काही गावात ढगफुटी सदृश तर नगर, पारनेर, शेवगाव, श्रीगोंदा आणि कर्जत तालुक्यात रविवारी रात्री ते सोमवारी सकाळी अतिवृष्टी झाली. या पावसामुळे शेती पिकांसोबतच नागरिकांच्या घरांचं संसार उपयोगी साहित्य, पशुधनाची मोठी हानी झाली आहे. नगर तालुक्यातील एक व्यक्ती तर पाथर्डी तालुक्यातील 2 गावातील दोघे जण पुराच्या पाण्यात वाहून गेलेत. तर शेवगाव, कर्जत आणि पाथर्डी तालुक्यातील 165 व्यक्तींची पुराच्या पाण्यातून सुटका करण्यात प्रशासनाला यश मिळालंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा घारगाव परिसरात रविवारी सायंकाळी 5:27 2.4 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा सौम्य धक्का बसला असल्याचं भूवैज्ञानिकांनी सांगितलंय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. याच दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. या परिसराला यापूर्वी देखील वारंवार अशा प्रकारचे धक्के बसल्याच्या घटना घडल्या असून नाशिक येथील मेरी संस्थेत त्याची नोंद झाली होती. त्यावेळी मेरी संस्थेचे शास्त्रज्ञ, तहसीलदार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांनी भेट देऊन नागरिकांमध्ये जनजागृती केली होती. युद्धाभ्यास मैदानी गोळीबार आणि तोफखाना अधिनियम 1938च्या कलम 9च्या पोट कलम 1 आणि 2 नुसार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिलेल्या अधिकारांचा वापर करून जिल्ह्यातील राहुरी, पारनेर आणि नगर तालुक्यातील एकूण 23 गावांचं क्षेत्र 15 जानेवारी 2026 ते 14 जानेवारी 2031 या कालावधीत जिवंत दारुगोळ्यासहित मैदानी आणि तोफखाना सराव प्रशिक्षणासाठी सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलंय. राहुरी तालुक्यातील मुसळवाडी इथं रस्त्याच्या वादातून अंगणवाडी सेविकेला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नीता दीपक भुजाडी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, शेत आणि वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत त्यांचे आणि बाळासाहेब नामदेव भुजाडी यांच्यात दिवाणी वाद सुरू आहेत. दिनांक 10 सप्टेंबर रोजी तहसीलदार यांच्या हस्तक्षेपानं मुसळवाडी शिवारातील गट क्रमांक 82 मधून गट क्रमांक 81 कडे जाणारा रस्ता खुला करण्यात आला होता. रविवारी अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यानं 19 महसूल मंडलातील गावांना मोठ्या नैसर्गिक संकटास सामोरं जावं लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून यामध्ये पारनेर तालुक्यातील 3, पाथर्डी तालुक्यातील 3, श्रीगोंदा तालुक्यातील 8, कर्जत तालुक्यातील 5 मंडलाचा समावेश असल्याचं नामदार विखे पाटील यांनी सांगितलंय. काही भागात घरांची पडझड तसंच शेती पिकांचं नुकसान झालंय. मात्र पूर परिस्थिती ओसरल्यानंतर नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर येईल. सध्या तरी नागरिकांना शासन स्तरावरून मदत उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देण्यास प्रशासनाला सांगण्यात आलं असल्याचं नामदार विखे पाटील यांनी सांगितलंय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील वरुड आणि वडुले या दोन्ही गावांमधून जाणाऱ्या नदीला आलेल्या पुरामुळे पुलावर पाणी आलंय. पाण्याचा जोर पाहता खबरदारी म्हणून पोलिसांनी तातडीनं वाहतूक बंद केली. त्यामुळे काही काळ वाहनांची कोंडी झाली होती. संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत रस्ता बंद राहिला. पोलीस बंदोबस्तात वाहनांना वळवण्यात आलं. पाण्याची पातळी कमी होताच आज सकाळी पुन्हा वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. पूर स्थितीवर स्थानिक प्रशासन लक्ष ठेवून असून नागरिकांनी पूरग्रस्त भागात अनावश्यक वावर टाळावा असं आवाहन पोलिसांनी केलंय.
पूर परिस्थिती पाहता स्थानिक प्रशासन सकाळपासून समन्वयाने कामकाज पार पाडत आहे आणि आमची शेवगाव तालुका आपदा मित्राची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. पोलीस प्रशासन पण सकाळपासून चांगलं काम पाहत आहे. या ठिकाणी नागरिकांना सध्या पूल बंद केलेला आहे आणि आणखी काही परिस्थिती उद्भवू नये म्हणून आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत.
काल परवापासूनच्या पूर सदृश्य परिस्थितीमुळे वरूर गावातील संपर्क तुटलेला आहे आणि वरूर गावातील सर्व जे काही प्रशासन आहे ते प्रशासनाने सहकार्य केल्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु वरूर गावातील तसेच भगूर गावातील सर्व ग्रामस्थांनी अजूनही सतर्क राहावे व आज उद्या सर्वांनी एकमेकाला सहकार्य करावे.
राज्यभरात परतीच्या पावसाने अतिवृष्टी होत असल्या कारणाने शेवगाव तालुक्यातील नदीकाठच्या सर्व गावांमध्ये पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेवगाव तालुक्यातील इथे वडुले बुद्रुक येथे नांदणी नदीला देखील पूर आलेला आहे. यामुळे गावातील जे लोक आहेत त्यांना रेस्क्यू करण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. प्रशासनाच्या कामामुळे कोणती जीवितहानी झालेली नाही, परंतु शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी झाल्यामुळे शेताचे प्रचंड नुकसान झाले आहे व रस्त्यावर पुलावरून पाणी चालले असल्यामुळे गावाचा शहराशी व वेगवेगळ्या गावाशी संपर्क तुटला आहे. त्यामुळे लोक परिस्थिती आजूबाजूच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे व येथील लोकांनी सतर्क राहण्याचे प्रशासन आवाहन करत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या उपक्रमास मंजुरी देण्यात आली असून नागरिकांच्या प्रलंबित अर्जांचा निपटारा, तक्रारींचं निवारण तसंच शासकीय सेवांचा वेळेत लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या माध्यमातून करण्यात येणार आहे. या सेवा पंधरवाड्यात आपले सरकार, महावितरण, डीबीटी, नागरी सेवा केंद्र तसंच विविध विभागांचे स्वतःचे वेब पोर्टल यावर 10 सप्टेंबर 2022 पर्यंत आलेल्या अर्ज आणि तक्रारींचा निपटारा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विशेषतः मदत आणि पुनर्वसन, कृषी, महसूल, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राम विकास, नगर विकास, आरोग्य, पाणी पुरवठा, महावितरण, आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय या विभागातील सेवांचा समावेश या मोहिमेत करण्यात आलाय. या उपक्रमाद्वारे शासनानं सर्वसामान्यांच्या अडचणींना प्राधान्य देऊन तातडीनं तोडगा काढण्याचं ठरवलं आहे. नागरिकांच्या सहभागातून शासन जनता यामधील दुवा अधिक बळकट होऊन विश्वास दृढ होणार आहे. या सर्व सुविधांचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा, अर्ज आणि तक्रारी वेळेत नोंदवून त्यांचं निराकरण करून घ्यावं असं आवाहन माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी केलंय. प्रभाग क्रमांक 7 मधील गटारीच्या कामाबाबत माहिती विचारणाऱ्या नागरिकांना कोल्हे गटाचे माजी नगरसेवक अरीफ कुरेशी यांचा भाऊ आणि ठेकेदार जुनेद कुरेशी यानं दमबाजी करून मारहाण केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी व राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष इम्तियाज अत्तार यांनी केलाय. या घटनेचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर निषेध व्यक्त केला असून अत्तार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना ठेकेदारांची वर्तवणूक निंदनीय असल्याचं सांगितलं आहे. आमदार आशुतोष काळे यांनी शहर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या निधीतून सुरू असलेली सर्व कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्ण व्हावीत हीच नागरिकांची अपेक्षा आहे असं अत्तार यांनी स्पष्ट केले. परंतु नागरिकांशी उद्धटपणे वागून दमबाजी करण्याऐवजी ठेकेदारांनी आपली कामं जबाबदारीनं पार पाडावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. या दरम्यान बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे विकासाच्या कामाला खीळ बसत असल्याचा आरोप इम्तियाज अत्तार यांनी केलाय. नागरिकांच्या हक्काच्या विकासात अडथळा निर्माण करणाऱ्या अशा ठेकेदारांवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आम्ही ना इथं तो ठेकेदाराला विचारलं, भाऊ कशा पद्धतीचं काम चालू आहे, तुम्ही पाईप बरोबर आहे का ते, कारण पाईप टाकतानाच पहिले 3 पाईप फुटले होते. त्याच्यामुळे आम्ही विचारल्यावर आम्हाला दादागिरी भाषा करत होता ठेकेदार.
याबाबत पोलीस स्टेशनला काही?
आम्ही कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला का बुवा असं असं ठेकेदार आहे, त्यांनी आमच्या संघ अशी अशी उर्दू भाषेत शब्द वापरले भाऊ, त्यांचा भाऊ नगरसेवक आहे, त्याच्यामुळे ते काय करू शकते असं.
ठेकेदार कोण?
ठेकेदार जुनेद कुरेशी.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये कोपरगावचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो निधी आणला त्या निधीचा गटारीचं काम चालू असताना इथले ठेकेदारांनी स्थानिक रहिवाशांनी त्यांच्याकडे काही विचारणा केली, त्याच्यावर त्यांनी त्यांच्या उद्धट असे उत्तर दिले आणि त्यांना मारहाण केली. सदर ठेकेदार हा या प्रभागातले नगरसेवकाचा भाऊ असल्यामुळं तो डायरेक्ट सांगतो का माझा भाऊ नगरसेवक आहे, मी काम करायच्यात करेन नाही तर नाही करेन, अशी त्यांची भाषा आहे. दुसरी गोष्ट, कोपरगाव शहराचा आमदार आशुतोष दादा आहे, कोट्यवधी रुपये निधी आणत आहे आणि बहुतांश ठेकेदार आहे कोल्हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहराला कामात विकासात खीळ बसत आहे आणि या प्रभागात राहणारे नागरिक त्यांना विचारण्याचा अधिकार आहे. त्यांनी त्या नागरिकांना उद्धट असं उत्तर दिलं, त्याचा आम्ही शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो. तरी अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहरात विकासाच्या कामाला खीळ पडत आहे. तरी आम्ही या गोष्टीचा प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो.
संबंधित ठेकेदाराचं नाव काय?
संबंधित ठेकेदार हा या भागातले माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचे बंधू जुनेद कुरेशी ठेकेदार आहे आणि बहुतांश या भागात त्यांनीच काम केलेले आहे आणि कामही अशा निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे. तरी त्यांना जो कोणी विचारायला गेला तर त्यांची भाषा हीच असती, आम्हाला आमचं काही कोणी करू शकत नाही, आम्हाला काम करायचं करू नये तर आम्ही बंद करू. काल इथल्या नागरिकांनी विचारणा केली असता त्यांनी असंच काम बंद पाडलं. तरी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
प्रभाग क्रमांक 7 मधील गटारी कामावरून राष्ट्रवादी गटानं ठेकेदार जुनेद कुरेशी यांच्यावर नागरिकांना मारहाण केल्याचा आणि उद्धट वागणुकीचा आरोप केला होता. मात्र या आरोपानंतर माजी नगरसेवक अल्ताफ कुरेशी आणि ठेकेदार जुनेद कुरेशी यांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन काळे गटावर गंभीर प्रत्यारोप केले आहेत. आम्ही भांडण करणारे असतो तर यापूर्वी 3 कोटींची विकास कामं प्रभागात झाली नसती. आमदारांच्या स्वीय सहाय्यकाच्या भावाला काम न मिळाल्यानं खोटा आरोप केले जात आहेत. काळे गटाच्या कार्यकर्त्यांकडून व पदाधिकाऱ्यांकडून शहरातील प्रत्येक कामासाठी पैशांची मागणी केली जाते, असा गंभीर आरोप कुरेशी बंधूंनी केला आहे. त्यांनी यावेळी हेही स्पष्ट केलंय की खोटे नाटे आरोप करून कोल्हे गटाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा डाव रचला जातोय.
कुछ लोगों ने कल एक मेरे पे आरोप करे कि प्रभाग क्रमांक 7 का नगर सेवक आरिफ कुरैशी, इनका भाई जुनैद कुरैशी, ये कुछ लोग इसके पास गए और बोले कि भाई ये काम गलत हो रहा, सही काम करो. क्या गलत हो रहा, इसकी शान ईशान न करते हुए उसको उसके ऊपर मारे उनने. मारने के बाद और दूसरे दिन पत्रकार को बुलाए, प्रेस नोट बना के दिए. ये राजकीय खेली खेल रहे थे. लेकिन अब मैं तो ये बोलना चाहता, प्रभाग क्रमांक 7 के अंदर ये 15 लाख रुपए का काम, ये प्रभाग क्रमांक 7 के अंदर मैंने 3 कोटी रुपए का काम करा. जब हम झगड़े वाले लोग रहते, मेरा भाई झगड़े वाला रहता, तो हमने ये 3 कोटी की जो काम करे वो हर काम के अंदर झगड़े करे होते हमने. ये 15 लाख के काम के ऊपर हमको वो आरोप लगा रहे कि ये झगड़े कर रही है.
ये कुछ लोगों की साजिश है, तो समाज के अंदर तेड़ निर्माण करने की साजिश है। आज कोपरगांव शहर के अंदर जहाँ मुस्लिम समाज दिवाली का सण भी और ईद का सण भी साथ में साजरा करता, पर कुछ लोगों की साजिश ऐसी है कि लोगों को नाकाम कैसा करने का, और या दूसरे पार्टी के लोगों का ये काम चल रहा कि कैसे लोग मुस्लिम समाज बदनाम करने का। 50 साल के बाद कोई मुस्लिम समाज का वाइस प्रेसिडेंट कोल्हे पार्टी ने बनाया मुझे, और क्यों बनाया कि हमारे कार्यकाल के अंदर हमने 3 कोटी के वार्ड के अंदर अच्छे से काम करे, समाज का काम भी करे हमने, हर समाज का काम करे हमने, वार्ड का काम भी करे। अरे हम झगड़े करने वाले लोग रहते हुए तो 3 कोटी का काम करे हमने, वहाँ झगड़े के लिए करे होते क्या? वहाँ के न्यूज़ आए होते ना हमारे कि ये गलत लोग ही है।
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून आज कोपरगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला देण्यात आलंय. सदरचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांनी स्वीकारलं आहे. लक्ष्मण हाकेवर गुन्हा दाखल करण्यात येऊन कडक शासन व्हावं, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला असून 15 सप्टेंबर रोजी आत्मकलेश आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
दिवसापूर्वी एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल एक बेताल वक्तव्य केलं की मराठा समाज आता ओबीसी आला आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या 11 मुलांना द्याव्या. माझं एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल, आर्थिक परिस्थिती, तर भाचाला तो आपली मुलगी देत नाही मामा. अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे. आणि असं बेताल वक्तव्य करून एक महाराष्ट्रामधील जे सामाजिक चळवळ आहे प्रत्येक जातीची धर्माची, तिच्यावर त्यांनी काहीतरी ती वीण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे. स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो तर जो प्राध्यापक असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का, याची डिग्री नकली आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी की जेणेकरून हा केवळ मराठा महिला मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही, त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा. सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पेटवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे. त्या गोष्टीचा मी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.